Praise the Lord. आपण एक वचन वाचूया. मत्तय याचं पुस्तक पाचवा अध्याय आणि त्यातील सात ते अकरा वचनं मी वाचतो. आणि ह्याचं ह्या पॅराग्राफचं हेडिंग आहे प्रार्थना करावयास प्रोत्साहन. मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुम्हास उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळते, जो शोधतो त्याला सापडते व जो ठोकतो त्यास उघडले जाईल. नवं वचन, आपल्या पुत्राने भाकर मागितली तर त्याला धोंडा देईल आणि मासा मागितला तर त्याला साप देईल, असा तुम्हामध्ये कोण मनुष्य आहे? यास्तव तुम्ही वाईट असता आपल्या मुलास चांगल्या देणग्या देण्याचे समजता, तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ जे मागतात त्यास तो किती विशेष करून चांगल्या देणग्या देईल. आणि जी वाचनं वाचलेले आहेत त्यातलं महत्त्वाचं जे मला भागाविषयी तुमच्याशी बोलायचं आहे तो अकराव्या वचनातील भाग आहे. यास्तव तुम्ही वाईट असता आपल्या मुलास चांगल्या देणग्या देण्याचे समजता, तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ जे मागतात त्यास तो किती विशेष करून चांगल्या देणग्या देईल. आणि सध्या लेंटचे चाळीस दिवसाचे दिवस आहेत आणि रोज आमच्या चर्चमध्ये प्रार्थना असते संध्याकाळी. आणि प्रार्थना करायस तुम्हाला प्रोत्साहन मिळावं, तुम्हाला उत्तेजना मिळावी, यासाठी मी या वचनातून तुमच्याशी एक पाच ते सात मिनिटं बोलणार आहे. आणि प्रियांनो, का प्रार्थना करणं महत्त्वाचं आहे? प्रार्थना करणं का महत्त्वाचं आहे? कारण की इथं एक पिता आणि पुत्राच्या नात्यातून प्रार्थनेचं महत्त्व प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना समजावून सांगितलेलं आहे. जसं पि एक पुत्र, एक बालक आपल्या पित्याजवळ मागतो किंवा हट्ट करतो आणि तो पिता तो तो ते तो पूर्ण करतो, तसं जर आपण प्रार्थनेमध्ये आपल्या स्वर्गीय पित्याकडं प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावात जर काही मागितलं तर स्वर्गीय पिता आपल्याला किती विशेष करून चांगल्या देणग्या देईल, चांगले आशीर्वाद देईल. मला माहीत नाही आज तुमच्याकडे काय गोष्टीची उणीव आहे. कोणाला जॉब जॉब पाहिजे असेल, कोणाला घर पाहिजे असेल, कोणाला गाडी पाहिजे असेल, कोणाला कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला संतती झाली नसेल, हेच पाहिजे. आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीची उणीव आहे मला माहीत नाही, पण आज तुम्ही या वचनावरती मनन केलं, चिंतन केलं आणि उपवास करून प्रार्थनेमध्ये पित्याजवळ ते मागितलं प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावात, तर माझा देव जिवंत आहे, तो दयाळू आहे, तो तुमची प्रार्थना ऐकतो. हालेलुया. balhat करा.
थोडक्या भाषेत सांगायचं झालं एका शब्दात तर balhat करणं. हट्टाचे अनेक प्रकार आहेत. हालेलुया. सध्या मनोज जरांगे पाटील साहेब हे मराठा समाज आरक्षणासाठी उपोषण करत आहेत आणि त्यांचा हा सहावा दिवस आहे. अक्षरशः त्यांची प्रकृती इतकी खालावलेली आहे, पण ते आपली मागणी सोडत नाही आहेत, ते आपला हट्ट सोडत नाही. आणि प्रियांनो, ह्या घटना पाहून मला देवाने या वचनाची प्रेरणा दिली की तुम्ही हट्ट करा. जसा एक मुलगा बापाकडे हट्ट करतो, जशी जसं एक पत्नी आपल्या पतीकडे हट्ट करते, जशी एक मुलगी आपल्या बापाकडे हट्ट करते, तसं तुम्ही हट्ट करा. हट्टाचे अनेक प्रकार आहेत. थोडक्यात मला ते प्रकार सांगू द्या. स्त्री हट्ट हा महत्त्वाचा आहे आणि स्त्री हट्टामुळे इतिहास घडल घडला आहे आणि भूगोल बदललेला आहे. रामायण महाभारत घडलेलं आहे आणि ते तुम्हाला माहीत आहे. स्त्री हट्टामुळे आपल्या बायबलमध्ये आपण पाहतो की हव्वेने ते फळ खाल्लं आणि ते फळ आज्ञा परमेश्वराची असताना खाऊ नको म्हणून ते फळ हट्टाने आपल्या पतीला खायला दिलं. आणि हा स्त्री हट्टामुळे आज्ञेचा भंग झाला, पाप मनुष्यावर पसरलं. आणि आपल्याला पाहायला मिळतं उत्पत्ती तिसरा अध्याय नवव्या वचनात ते वचनं आहेत. तर उत्पत्ती सोळाव्या अध्यायाच्या वचनामध्ये आपण पाहतो की दलीलांनी हट्ट धरला शमशोनाकडे की तुमचे प्रचंड बळाचे सामर्थ्य कशात आहे, त्याचे रहस्य काय आहे. आणि हट्ट धरून धरून त्याकडे मागून मागून सारखं विचारणा करून करून त्याचे मनोगत जाणून घेतले आणि ते मनोगत पलिष्ठांना सांगितले अकराशे रुपयासाठी. आणि आपला शमशोन त्यामुळे पलिष्ठांच्या तावडीत सापडला आणि ती घटना तुम्हाला माहीत आहे. रिबकेने हट्ट धरला आपल्या मुलाला याकोबाला आशीर्वादित करण्यासाठी. उत्पत्ती सत्तावीसाव्या अध्यायामध्ये पाच ते सतरा वचनामध्ये तुम्ही ते पाहू शकता. आणि बरेचशी वचनं आहेत प्रियांनो स्त्री हट्टाविषयी तुम्हाला सांगण्यासारखे, पण मला स्त्री हट्टाविषयी बोलायचं नाही, कारण की स्त्री हट्टाचा अधिकांश जर वापर कोण केला असेल तर तो सैतानाने केलेला आहे, निगेटिव्ह अर्थाने केलेला आहे, निगेटिव्ह गोष्टींसाठी केलेला आहे. त्यामुळे मला स्त्री हट्टाविषयी बोलायचं नाही, तर balhatटाविषयी बोलायचं आहे. आणि balhat हा दुसरा हट्टाचा प्रमुख प्रकार आपण म्हणू शकू. अनेक प्रकारचे हट्ट आहेत. तर balhat म्हणजे काय?
आपली मागणी मान्य होईपर्यंत सतत सतत चिकाटीनं पाठपुरावा करणं, त्या व्यक्तीच्या, त्या संस्थेच्या, त्या अधिकाऱ्याच्या मागं लागणं, एका लहान मुलाप्रमाणे तो मिळेपर्यंत सोडणंच नाही, त्याला म्हणायचं balhat. आणि काही वचनं मला तुम्हाला सांगू द्या. मत्तय अकरावा अध्याय पंचवीसावं वचन, काही स्वर्गीय गोष्टी बाळकास प्रकट केलेल्या आहेत. मत्तय अठरावा अध्याय एक ते पाच वचनामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही बालकाप्रमाणे लीन झाल्याशिवाय तुम्हाला स्वर्गात राज्य नाही. मत्तय एकोणीसावा अध्याय तेरा चौदा वचनास प्रभू श्री ख्रिस्त म्हणतो, बाळकास मजकडे येण्यास मना करू नका, कारण की स्वर्गाचे राज्य त्यांचेच आहे. मत्तय एकविसावा अध्याय पाच आणि सहा वचनामध्ये आपण पाहतो की येशू गाढवीच्या शिंगरावर, म्हणजे गाढवीच्या बाळकावर बसून तो राजा बनून यरूशलेमात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. मत्तय एकविसावा अध्याय पंधरा वचन, स्तोत्र आठवा अध्याय दुसऱ्या वचनात आपण पाहतो की लहान बाळकांनी प्रभू ख्रिस्ताची स्तुती आराधना केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रियांनो, यातून मला काय सांगायचं आहे की तुम्ही जोपर्यंत बाळकाप्रमाणे हट्टी होत नाही, नम्र होत नाही, बाळकाप्रमाणे हट्ट करत नाही पित्याजवळ प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावात, तोपर्यंत तुम्हाला ते आशीर्वाद मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही नम्र होत नाही बाळकाप्रमाणे, स्वतःला रिक्त हो करत नाही, स्वतःला समर्पित करत नाही आपल्या पित्याकडे, परमेश्वराकडे, तोपर्यंत मग तुम्ही स्वर्गीयाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. हालेलुया. <clears throat> उत्पत्ती एकदा काय झालं, हगारेला अब्रामाने सोडून दिला. हगार आणि लहान तो इस्माईल होता बाळ. तेव्हा हगार त्या इस्माईलाला घेऊन रानात गेली आणि ती रडू लागली आणि तिने त्या बाळकाला इस्माईलाला एका झुडपामध्ये लपवून ठेवलं आणि ती वाट पाहत होती, रडत होती. पण परमेश्वराने त्या बाळकाची वाणी ऐकली. उत्पत्तीचं पुस्तक, आपण ते वचन वाचूया. उत्पत्तीचं पुस्तक विसावा अध्यायामध्ये ते आहे. एक मिनिट. उत्पत्ती एकविसावा अध्यायामध्ये आपण पाहतो, पंधरा ते पुढे वचन वाचू. मस्केतील पाणी संपल्यावर तिने ते मूल एका झुडपाखाली टाकले आणि ती बाणाच्या टप्प्या इतकी दूर जाऊन त्याच्याकडे तोंड करून बसली. ती मनात म्हणाली, मी आपल्या मुलाचा मृत्यू डोळ्यांनी पाहू नये. आणि ती त्याच्याकडे तोंड करून बसून हंबरडा फोडून रडू लागली. देवाने मुलाची दीनवाणी ऐकली व देवाच्या दूताने आकाशातून हाक मारून हागारेला म्हटले, हागारे, तू कष्टी का भिवू नको, कारण मूल आहे तेथून देवाने त्याची दीनवाणी ऐकली आहे. इथं आपल्याला पाहायला मिळतं, हागार मोठमोठ्याने हंबरडा फोडून रडत होती, पण मुलगा तिथं रडत होता असा उल्लेख नाहीये किंवा मोठमोठ्याने रडत होता असा उल्लेख नाही, तर दीनवाणी, देवाने मुलाची दीनवाणी ऐकली असा उल्लेख आहे. मनातल्या मनात सुद्धा त्या मुलाने प्रार्थना केली असेल की मला तिथं प्यायला पाणी दे, कारण की पाणी तिथं रानात नव्हतं. आणि नंतर एकोणीसाव्या वचनात आपल्याला पाहायला मिळतं, मग देवाने तिचे डोळे उघडले व पाण्याचा धळा झरा तिच्या दृष्टीस पडला व तेव्हा तिने जाऊन मस्केत पाणी भरले व मुलास पाजले. आणि विसावं वचन, देव त्या मुलाचा पाठीराखा झाला व तो रानात लहानाचा मोठा होऊन तिरंदाज झाला. आणि पुढे आपण पाहतो. आणि प्रियांनो, जोपर्यंत तुम्ही बाळकासारखे नम्र होऊन देवाला प्रार्थना करत नाही, हट्ट धरत नाही, तोपर्यंत पिता तुमचं ऐकणार नाही, तोपर्यंत तुम्हाला स्वर्गात मोठे प्रतिफळ मिळणार नाही, तोपर्यंत तुम्ही आशीर्वादित होणार नाही. आणि ह्या लेंटच्या दिवसात मला तुम्हाला ह्या वचनातून उत्तेजना द्यायची आहे की तुम्ही प्रार्थना करणं थांबवू नका. एक बालकाप्रमाणे हट्टी होऊन प्रार्थना करा. लहान मूल कसं ते मिळेपर्यंत पित्याला मागतं, चॉकलेट असू दे, बिस्किट असू दे, एखादी वस्तू असू दे, आणि ते मिळेपर्यंत रडतं, ओरडतं, प्रा मागं लागतं आणि ते हट्ट करून ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत पापाचा पिक्चर सोडत नाही. तसं तुम्हाला प्रार्थनेमध्ये थकायचं नाही, थांबायचं नाही, तर कंटिन्यू तुमच्या पित्याजवळ मागायचं आहे ते मिळेपर्यंत. असं नाही की मग तुम्ही चैनीच्या वस्तू मागा, देवाच्या इच्छेच्या विरोधात मागा, असं नाही. देवाच्या इच्छेप्रमाणे मागा, गरजेच्या वस्तू मागा आणि त्या वस्तू तुम्हाला देव देईलच देईल. परमेश्वर ह्या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.